फलक तू, गरज तू, बरस तू, धूप में छाँव की एहसास तू.
आमचे नेते, माजी नगराध्यक्ष, विटा नगर परिषद विटा, माननीय श्री ॲडव्होकेट वैभव दादा सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते संदीप भैया मेटकरी व मेटकरी परिवार, विटा.
धूप में.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
आमचे नेते, माजी नगराध्यक्ष, विटा नगर परिषद विटा, माननीय श्री ॲडव्होकेट वैभव दादा सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय श्री फिरोज भैया तांबोळी व तांबोळी फटाका मार्ट.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
खानापूर मतदारसंघाचे लढवय्ये व्यक्तिमत्व, युवकांचे आयडोल, विकासाचा विजन घेऊन राजकारण व समाजकारणात अग्रभागी माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजकुमार शेठ निकम, माननीय श्री सनी शेठ निकम, Prithviraj enterprises, quantum gold silver testing machine, Shivkala building, Biroba मंदिर जवळ, सराफ पेठ, विटा. खानापूर मतदारसंघाचे लढवय्ये व्यक्तिमत्व, युवकांचे आयडोल, विकासाचा विजन घेऊन राजकारण व समाजकारणात अग्रभागी माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते कुलदीप दादा भिंगारदेवे व सर्व नागरिक, श्रीरामनगर, विटा.
हे धरणीची आन तुला जीवाच रान कर तू पेटून राव भार.
खानापूर मतदारसंघाचे लढवय्ये व्यक्तिमत्व, युवकांचे आयडोल, विकासाचा विजन घेऊन राजकारण व समाजकारणात अग्रभागी माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्पना furniture and Kalpana glass centre व चव्हाण परिवार, विटा.
माजी उपसरपंचाचा खून, खानापूर तालुक्याच्या राजकीय क्षेत्रात खळबळ. गार्डी नेवरी रस्त्यावर भरदिवसा घडला प्रकार. खानापूर तालुक्यातील घानवड येथील माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण यांचा गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना आज घडली. गार्डी नेवरी रस्त्यावर दिवसाढवळ्या हा थरारक प्रसंग घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. बापूराव देवाप्पा चव्हाण हे घानवड गावचे माजी उपसरपंच आहेत. तसेच त्यांचे विटा येथे सोनार सिद्ध ज्वेलर्स या नावाने ज्वेलरीचे दुकान आहे. आज पावणे तीन वाजण्याच्या सुमारास ते आपल्या बुलेट गाडीवरून नेवरी रस्त्यावरील पोल्ट्री शेडकडे निघाले होते. गार्डी गावांलगत असलेल्या या रस्त्यावर त्यांचा अज्ञाताने गळा चिरून खून झाला. ही घटना रस्त्यावरून येणाऱ्यांनी पाहिली असता याबाबतची माहिती विटा पोलिसांना देण्यात आली. तात्काळ या ठिकाणी विभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह पोलीस पथक या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी संबंधित झालेल्या घटनेचा पंचनामा केला व हा खून कोणी केला याबाबत पोलीस तपास घेत आहेत.